हाय, हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, किती संध्याकाळ झालेली आहे बाहेर आणि खूप असा अंधार पडलेला आहे आणि आता कामावरून जायचं आहे आपल्याला घरी. तर हे बघा, आता आपल्याला भरपूर काम वाढलेलं आहे. हे बघा, पूर्ण पिशव्या पिशव्या पडल्या आणि आतमध्ये पण आहे, इकडे खाली काउंटर बिउंटरमध्ये पण आहे. तर त्यासाठी या दोन बायका ठेवलेल्या आहेत कामाला. तर हे बघा, ते काम सोडून आणि मोबाईलमध्ये टाइमपास करायचं काम चालू आहे आणि मी आहे काम करते आणि कल्पेश पण आलेला आहे माझ्या मदतीला. कल्पेश, तू मदत करणार आहे ना? हां, तर यांचा पगार कट करून टाकायचा आहे. काय तू बटणं लावशील ना ब्लाऊजांना? तर हे बघा, जिथं तिथं नुसते कपडेच कपडे पडलेले आहेत. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 9:15 आणि आता खूप असा चेहरा पण खराब झालेला आहे दिवसभर काम करून करून. तर सर्व दुकानं पण आपली बंद झालेली आहेत आणि आता आपल्याला पण जायचं आहे घरी. तर हे बघा, कसा पूर्ण भरलेला आहे आता. आणि आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, सर्वजण ज्याच्या त्याच्या घरी जायला निघालेले आहेत. नुसते नुसते जिथं तिथं नुसते कपडे न कपडेच पडलेले आहेत. इकडे कॅरेटमध्ये वगैरे, इकडे मशीनवरती पण. ए चला आवरा, निघा निघा. इथं पण आहेत पिशव्या वगैरे. कल्प्याला भूक लागली आहे, तो बोलतो लवकर घरी चला. तर हे बघा, शिवलेले ब्लाऊज वगैरे. ए कल्प्या, हा डबा घे जेवणाचा, चल. हा घे. आता हे बघा, झालेली आहे कामवाल्यांची सुट्टी आणि आता चाललेले आहेत घरी. तर हे बघा, मस्तपैकी संध्याकाळ झालेली आहे. आमच्या दुकानाच्या बाजूलाच असं स्टेशन आहे आणि आता चाललेले आहे घरी.
चायनीज घेताना व्हिडिओ काढतो.
काय घ्यायचे? चायनीज नाही आवडत आम्हाला. हां, घे ना एखाद्या, तुम्हाला फुकटचं घालते ना खायला. कल्पेशने घेतलेला आहे दूध पिशवी, 2 बिस्किटचे पुडे आणि एक बटरचं पॅकेट सकाळीसाठी. आणि हे बघा, आता चाललेलो आहोत आम्ही घरी. ए, पकडा पकडा येईल, पकडा पकडा पकडा.
एवढे एवढे तरी.
ते तुमच्यासारखेच आहे. तुम्ही कसे भांडणं मारामाऱ्या करीत आहे तसं. इकडनं आहे आमचा रस्ता घरी जाण्याचा. ए कल्प्या, फोडशील पिशवी.
कुठले तर पुढे आलेली आजी आहे. आता ही पुढे आले त्यांची मम्मी.
कोणची आजी? कोणची मम्मी?
ना मम्मी करत आहे.
काय?
तू बोल कर.
आता आलेले आहे आमचं घर जवळ. तर आत्ता आमच्या लोकांना पावर आलेली आहे. फास्ट फास्टमध्ये चालल्यात घरी, घर जवळ आल्यामुळं. तर हे बघा, अशा प्रकारे आता चाललो आहोत घरी. आत्ता 2च मिनिटामध्ये आपण जाणार आहोत घरी. अरे हे बघा, बघू घरामध्ये काय दशा आहे आज ती. <laughs> दरवाजा बंद केला का? हे बघा, आता आता आलेलो आहोत घरात. फ्रीजमध्ये ठेव ना. हे बघा, आतमधली लाईट वगैरे बंद आहे. बघू आपल्या पायलनी जेवायला काय बनवलंय ते. याच्यामध्ये काय बनवलंय? शेवभाजी खाऊन झाले का तुमचं? आणि इथे आहे खिचडी भात. हे बघा, आणि इथे कुकरमध्ये बनवलेले आहे लापसी. त्यांची सर्वांची जेवणं झालेली आहेत. मीच फक्त जेवायची बाकी आहे. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. बाय.